तर आपल्यापैकी बरेच जण अंकशास्त्रावर अर्थात न्यूमरोलॉजीवर विश्वास ठेवत असतील आणि काही नंबर आपण लकी मानतो. मात्र गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी जे या विमान अपघातात मृत आहेत, मृत पावले, मरण पावलेले आहेत, त्यांच्यासाठी त्यांचा लकी नंबर जे ते मानायचे तो लकी नंबर आता या अपघातात त्यांना अनलकी ठरलेला आहे असंच म्हणावं लागेल. कारण विजय रुपाणी यांना विश्वास होता की 1206 हा क्रमांक जो आहे 1206 हा क्रमांक रुपाणींना अतिशय लकी आहे. तसंच त्यांची चार चाकी आणि स्कूटरचा नंबरसुद्धा 1206 हाच होता. मात्र हाच नंबर आणि याच तारखेला खरं तर 12 जूनलाच विजय रुपाणी हे फ्लाईटमध्ये बसले, लंडनसाठी ते टेक ऑफ घेत होते, मात्र मृत्यूनं त्यांना याच तारखेला गाठलं. आपण पाहतोय 12 जून, सहावा महिना, जून महिना आणि जून महिन्याची 12वी तारीख ही रुपाणी यांच्यासाठी अक्षरशः काळ रात्र ठरली. तसंच या प्लेन क्रॅशमध्ये विजय रुपाणी, गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचा मृत्यू झाला.